नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये शेतकऱ्यांचे आपल्याला खूप सारे कमेंट येते. तर आपण या विषयावर खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत. वेंडर सिलेक्शन, वेंडर नवीन कधी ऍड होणार, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण आपण या विषयी माहिती घेतो. तर खूप सारे कमेंट आपल्याला शेतकऱ्यांचे आलेले आहेत की सर वेंडर नवीन कधी ऍड होणार आहेत, शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत आहे पण वेंडरच दाखवत नाही. तर तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण वेंडरची पूर्ण लिस्ट दाखवणार आहे, ऍड कधी होणार आहेत ते पण व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहेत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. जे या योजनेत सामील आहेत त्यांना पण शेअर करा किंवा इतर आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पुढे आपण ही पूर्ण लिस्ट पाहूया आणि या वेंडर कधी येणार ऍड होणार आहे ही पूर्ण माहिती घेऊया. तर शेतकऱ्यांचे खूप प्रमाणात आपल्याला कमेंट येते की नवीन वेंडर कधी ॲड होणार आहेत. तर महावितरणकडून आपल्याला एक पी डी एफ लिस्ट भेटलेली आहे नवीन वेंडर संबंधित. तर यामध्ये त्यांचे सर्व नवीन वेंडर जे वेंडर आहेत ते यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. तर यामध्ये आपण पाहू शकता की सपना पंप प्रायव्हेट लिमिटेड आहे, मुद्रा मुंद्रा सोलर प्रायव्हेट लिमिटेड आहे, महिंद्रा प्रायव्हेट लिमिटेड आहे, J K solar marketing and private limited आहे, Nervous green energy system private limited आहे, Ravindra energy, Bharat electronics, Korla energy, L and T private limited, Tata power पण यामध्ये आपण पाहू शकता, R C R I pump पण आपण आहे, रो रोटोमॅक मोटर पण आहे यामध्ये. त्यामुळे त्यानंतर शक्ती पंप आपल्याला यामध्ये पाहायला भेटतो. त्यानंतर जैन जैन सिस्टम पण यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, लुबे इलेक्ट्रॉनिक यामध्ये पण पाहायला मिळते. तर यामध्ये जवळपास पंधरा आपल्याला वेंडर दिसून येतात की नवीन आता या आपल्या मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ॲड होणार आहेत. त्यामध्ये तुम्ही त्यांच्यासमोर त्यांचे जे आहे ते रिप्रेझेंटेटिव्हचे नावं पण पाहू शकता, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला यासमोर पाहायला भेटतात. तर शेतकऱ्यांचे खूप कमेंट येत होत्या, पण फेब्रुवारी महिन्यापासून म्हणजे येणाऱ्या नेक्स्ट महिन्यापासून यामधील वेंडर ॲड होणं चालू होणार आहे. यामधील आता आपल्या कॉन्टॅक्ट झाल्याप्रमाणे ओसवाल पण एक कंपनी जी सौर पंप मागेल त्याला सौर कंपनी योजनेमध्ये ॲड होणार आहे. शक्ती पंप असेल, जैन सिस्टीम असेल, त्याबरोबर लुबेच इलेक्ट्रॉनिक असेल, ह्या कंपनी लवकरात लवकर या योजनेमध्ये ॲड होणार, लिस्टिंगमध्ये येणार आहेत, वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे भारत इलेक्ट्रॉनिक्स ही पण कंपनी लवकरात लवकर आपला कॉन्टॅक्ट झालेला आहे त्यांच्याशी, ही ही पण कंपनी लवकरात लवकर मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये नेक्स्ट मंथमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये मिडलला म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत शक्यतो या कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. जे के कंपनी पण त्याच दरम्यान ॲड होण्याची शक्यता आहे. ज्या कंपन्यांशी आपले कॉन्टॅक्ट झालेले आहे त्याबद्दल आपण आपल्याला डिटेल देत आहे. तर यापुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच माहिती घेऊ की या कंपन्या अजूनही कॉन्टॅक्ट चालू आहे आपल्या ह्या कंपनीबरोबर की नक्की किती प्रमाणात ॲड होणार आहेत, म्हणजे कोटा किती प्रमाणात त्यांचा मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये असेल आणि जिल्ह्यावाईज किती कोटा असणार आहे कोणत्या कंपनीचा, हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे कमेंट होते की आपले की सर कंपन्या कोणत्या नवीन येणार तर कधी ॲड होणार आहेत, तर ही थो पी डी एफ आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. लिंक याची तुम्ही डाउनलोड करून या कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून तुम्ही पूर्ण डिटेल घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्की शेअर करा. धन्यवाद.